नमस्कार, मी विद्या गजानन बारवकर, आशा कार्यकर्ती सुपा 1. आम्ही ORS म्हणून प्रात्यक्षिक करताना सर्वांनी एकत्र मिळून केलेलं आहे. सौ वैशाली बारवकर, नयना चौधरी, संध्या सैंदर या आम्ही सर्वांनी एकत्र मिळून ORS प्रात्यक्षिक ग्रामपंचायत सुपे या ठिकाणी आयोजित करून केलेलं आहे.
नमस्ते, मी वैशाली बाळकृष्ण बारवकर, मुक्काम पोस्ट सुपा या ठिकाणी आशा कार्यकर्ती म्हणून मोरगाव PHC अंतर्गत सुपा 1 या भागात काम करत आहे. आत्ता शासनाकडून जून महिन्यामध्ये जे पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामध्ये लहान मुलांना अतिसाराचं प्रमाण हे भरपूर वाढू शकतं आणि ते नियंत्रणाखाली करण्यासाठी शासनाने 6 जून ते 21 जून या अंतर्गत 15 दिवसाचा अतिसार पंधरवडा हा साजरा करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्या अंतर्गत आम्ही 0 वयापासून 5 वयापर्यंत 5 वर्षाच्या अंतराची जी मुलं आहेत त्यांना आपण घरोघरी जाऊन ORSचं पाकिट वाटतोय आणि याच्या अंतर्गत अतिसारावर नियंत्रण करण्याचं कामकाज करतोय. आणि जर यातून पण जर लहान मुलांना जुलाबाचं प्रमाण नाहीच कमी झालं तर त्यांना आपण त्याच्याबरोबर झिंकच्या गोळ्यासुद्धा वाटतोय.